आज मी बऱ्याच लोकांच्या प्रश्नांचं एक उत्तर देणार आहे की नजरबाधा होते का? तर हो, शंभर टक्के प्रत्येकाला नजरबाधा होते. किंवा आपण जर तेवढे स्ट्रॉंग नसू, आपला जर ऑरा तेवढा क्लीन नसेल तर समोरच्या व्यक्तीच्या मनातील निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह म्हणजे दृष्ट किंवा नजर ही प्रत्येक वेळेला वाईटच असेल असं नाही, तर ती कधी कधी कौतुकाची सुद्धा असते. आपणच आपल्या बाळाचं जेव्हा कौतुक करतो तेव्हा आपली नजर सुद्धा आपल्या बाळाला लागते. नजर लागते म्हणजे काय होतं, तर आपला जो ऑरा क्लीन असतो ना तो डिस्टर्ब होतो. ही नजरबाधा काढणं हे स्वतःचं स्वतः सुद्धा करता येतं. अर्थात आपल्या घरातली मोठी माणसं जी असतील त्यांनी हे केलं तर अतिउत्तम, कारण तिथे सुद्धा पुन्हा त्यांचे व्हायब्रेशन्स काम करतात की त्यांचं ते करण्यामागचं प्रेम, माया, भावना जी असते की हे निघून जाऊ दे, त्याच्यामुळे ते निघून जातं. पण समजा आपल्याकडे कोणीच नाहीये पण मला हे करायचंय तर काय करता येईल बरं? तर काही नाही, सिंपल, हातामध्ये मीठ आणि मोहरी घ्यायची, स्वतःभोवती उलट्या दिशेने ही मीठ मोहरी सात वेळा फिरवायची. ही सात वेळा फिरवताना आपण विचार करायचा आहे मनातल्या मनामध्ये की बाबा ज्यांची कोणाची चांगल्या मनाची, वाईट मनाची, कौतुकाची किंवा खोटेपण, म्हणजे ज्या काही पद्धतीने कोणाचीही माझ्यावरती नजर लागलेली असेल किंवा कोणाचेही कुठलेही वाईट स्पंदनं माझ्यापर्यंत पोहोचलेली असतील तर ही स्पंदनं निघून जाऊ दे असं बोलून ती दृष्ट एकतर आपण टॉयलेटमध्ये टाकायची किंवा सरळ जाळून टाकायचे, या दोन्हीपैकी जे शक्य असेल ते करायचं. ह्याच्यामुळे काय होतं, मीठ जो आहे, मीठ मिठामुळे काय होतं, आपला जो आपल्या जे भोवती जे जे निगेटिव्ह वलय निर्माण झालंय ते वलय ब्रेक होतं. अर्थात ह्याला अग्निसंस्कार सुद्धा केला जातो, म्हणून अग्नीमध्ये टाकल्याने दृष्ट लवकर निघते. अग्निसंस्कारामध्ये ह्याच गोष्टी असतात की जे काही निगेटिव्ह वलय आपल्या भोवती तयार झाले ते ब्रेक करायचं. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपल्याकडे कुठलेही मोठे विधी होतात, हवनीय विधी होतात, त्याच्यानंतर बळी काढला जातो, अर्थात आपल्या घरावरचं अरिष्ट हे काढलं जातं, त्याला आपल्याकडे क्षेत्रपाल बळी असं सुद्धा म्हणतात. तर अशा गोष्टी आहेत, नजरबाधा आणि या गोष्टी असतात. जेवढी शक्य आहे तेवढी काळजी घ्या किंवा स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा की ही नजरबाधा आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यासाठी जप आणि अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत, हळूहळू आपण काही व्हिडिओमधून या गोष्टी उलगडत जाऊ. धन्यवाद.